लावली म्हणले आणि काही असे आणणारे काय करता तुम्ही आणि वेडं वाकडं काही बोलता असं आणणार आणि लोकांना काय करता, वेडं लावता भक्तीचं, असं त्या ठिकाणी तो आणि त्या ठिकाणी बोलू लागलेला म्हणतात.
आपुल्या संसारा पाडून तुटी, आता का घेत माझी पाठी, घरी नाही थाळा वाटी, मी तुम्हाशी शेवटी काय देऊ.
हा, त्या ठिकाणी तो आता बोलू लागला, म्हणला आपल्या संसाराला काय केले, राख रांगोळी लावली म्हणले आणि आता असं आणणार काय करता, देवाचं भजन करता आणि आता शेवटी आपला संसार सगळा सोडून देऊन आता आमच्या पाठीमागे लागला का, असं त्या ठिकाणी तो साळी आणि तो व्यापारी त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
ऐकुनी मूर्खाचे वचन, कांता बोले त्या लागून, थोर थोर लोक तुक्याचे वचने अंगणी येऊन उभे की.
अहो त्या ठिकाणी त्या साळ्याची पत्नी तुकोबारायाचा असा असणार सांगू लागलेली आहे. अहो म्हणजे तुकोबारायांचे वचन ऐकण्याकरताना, तुकोबारायांचं बोलणं ऐकण्याकरताना अनेक मंडळी तुकोबारायाकडे येतात, असं त्या ठिकाणी आपल्या मालकाला ती बोलू लागलेली आहे.
तुम्ही निंदक परम खळ, मुखे न बोला शब्द रसाळ, बैसावयासी निर्मळ स्थळ, तेही न मिळे सर्वता.
अहो तुम्ही असे असणारे काय आहात, निंदक आहात, खळ आहात, अहो त्यांना बसा देखील तुम्ही म्हणले नाहात, असं त्या ठिकाणी ती आपली पत्नी त्या त्या साळ्याची पत्नी आणि त्या ठिकाणी मालकाला बोलू लागलेली आहे.
आता.